तर बघूया मित्रांनो, आता पहिला ट्रॅप आहे ना आपण ओढतोय आहे.
आपण पहिला वाटतो.
अरे एक नंबर दाखव रे, खतरनाक.
अरे एक नंबर रे दादा, आपकी शॉप.
आई शपथ, तीन तीन मोठी खेकडी, खतरनाक रे, एक नंबर काम पंचवीस, एक नंबर.
अरे मोप मोप जबरदस्त आलेले रे. अरे काय किरण भाऊ एक नंबर रे,
आई शपथ, साईज बघा मित्रांनो, खरोखर जबरदस्त साईज.
एक नंबर रे किरण भाऊ, जबरदस्त यार.
तीन तीन खेकडे ते पण मोठ्या साईजची रे, दाखव ना, सक्सेसफुल आयडिया एकदम.
हे बघा
साईज बघा, साईज मित्रांनो बघा, मोठे मोठे धांडे धांडे. अरे एक नंबर. ही बघा मित्रांनो, खतरनाक.
चार आहे, चार आहे, चार आले, चार आले.
किती? एक दोन तीन आणि चार. एक पडला खेकडा तो बघ, एक पडला आतमध्ये, नशीब.
नशीब.
चार खेकडी भेटली आहेत आणि खतरनाक साईज आहे रे याची, दाखव. बघा तीन आहेत ना, तीन बारकी भेटली आणि एक बघा खतरनाक मोठा साईज आहे. आता आहे ना आपण तिसरा ट्रॅप उचलायला चाललोय आहे आणि तिकडनं साजिदभाई पण येतात आहेत. तिसऱ्या ट्रॅपमध्ये बघूया. किरण बघ, उचल, चिखल काढ. किती आहेत दाखव.
हे दोन आहेत, दोन आहेत. हो, सणसणीत आहेत एकदम.
अरे मग इथे बाहेरच्या बाहेर मस्त होती पीस, दाखव.
मग हे बघ, हे बघ,
अरे वा, सॉलिड दोन पीस आहेत रे बघा.
मस्त आहेत.
ह्या साईडला लावले असते बरं झालं असतं, बाहेरच्या बाहेर मस्त सनसनीत दोन पीस आलेत बघा, जबरदस्त दोन पीस आहेत रे.
हम्म. हा, एक नंबर, एक नंबर.
नमस्कार मित्रांनो, मी यश दबे पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो आज आलो आपण खाजनामध्ये चिंबोऱ्या पकडायला, म्हणजे खेकडे असतात ना खाजनातील खेकडी, ती पकडायला आलोय आहे. आणि आज आहे ना आपण वेगळ्या पद्धतीने एक नवीन टेक्निक वापरत ना आपण वापरून आपण खेकडी पकडणार आहोत, म्हणजे चिंबोरे असतात ती. आणि आपण दोन पद्धतीने पकडणार आहोत. आपण आहेत ना दोन पद्धतीचे ट्रॅप आहेत ना हे तयार केलेले आहेत, तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीचे ट्रॅप आहेत ते. आणि आपण आहे ना फर्स्ट म्हणजे पहिला दिवस आहे आपला, तर आपण ट्रॅप बनवले आणि हे सक्सेसफुल आयडिया आपली होते काय हे आपल्याला बघायचं आहे. तर तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीचे ट्रॅप आहेत ते, तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू बनवून राहा आणि आपल्याला बघूया किती चिंबोरे या ट्रॅपमध्ये भेटतात आपल्याला. हे बघा या साईडला ना इकडे किरण दादा आहे आणि ट्रॅप केले तयार किरण दादाने. हे बघा या साईडला हा ट्रॅप तुम्ही बघितला असाल, हा ट्रॅप आम्ही आमच्या वेगळ्या पद्धतीने एक तयार केलेला आहे. बघा कशा पद्धतीने तुम्हाला दाखवतो. किरण दादा थोडक्यात माहिती सांग ना याची.
हे बघा, हे ट्रॅप आहेत ना, हा जो ट्रॅप आहे तो आमच्या मित्राने आणलेला आहे, रोहित निंगावले म्हणून, त्याने आम्हाला दिलेला आहे वापरायसाठी.
हां, रोहित निघाले. ओके,
आणि पहिल्यांदा धन्यवाद रोहित दादासाठी. आणि हे जे ट्रॅप आहेत ना, आपण म्हणजे नवीन लेटेस्ट आले आता, आम्ही एकदा ट्राय केलेत, आम्ही आता दुसऱ्यांदा ट्राय करतोय आज.
हां,
यश, हा, त्याच्यामध्ये बऱ्यापैकी रिझल्ट आहे, पण तो खाजण वेगळा होता, तो एरिया वेगळा होता.
म्हणजे तू एकदा ट्राय केलेला आहे ना? हां,
आज आम्ही इकडे यशकडे आलेलो आहोत ट्रॅप लावायचा.
म्हणजे
बघूया ह्या खाजणामध्ये कशा प्रकारे खेकडे मिळतात, किती मिळतात.
आणि याला मध्ये कसा आतमध्ये चारा कसा सोडतात,
हे बघा, चारा आहे ना, आपण असं बांधलेलं आहे आतमध्ये, हे बघताय आतमध्ये. हा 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 इकडून इकडून हे बघा, हे रस्ते आहे इथे, इथून आपण चारा आतमध्ये बांधलेला आहे मस्तपैकी.
म्हणजे इकडनं अशी उभी रशी बांधायची आहे का? बघा इकडं आहे ना, हा बांधलेला आहे. हे असे आपले किती ट्रॅप आहेत एकूण हे?
कन्सर्ट हे आपले पाच ट्रॅप आहेत असे.
बघा हा दुसरा ट्रॅप आहे किरण दादाने तयार केला. किरण दा, दुसऱ्या ट्रॅपचं कसं काय नेमकं?
हे का माहिती आहे, आपण बनवलं होतं एकाच टोपल्याचं प्लास्टिकच्या, पण ते रिटर्नला जायचे खेकडे, कारण जागा कमी असायची, त्याच्यामुळे आपण दोन टोपल्यांचा एक बनवला ट्रॅप स्वतः बनवलेत मी.
हा हां
त्याच्यामुळे ना अंदाजाने नवीन नवीन बदल आम्ही करतो त्याच्यामध्ये. आणि बदल केल्यानंतर आज पहिल्यांदा आपण लावणार आहोत हे. आणि इकडे घास बांधायचा खाली आणि हे असं बंद करायचं, मग इकडून खेकडे आतमध्ये जातात.
आणि मग रिटर्न यायचे चान्सेस नाही ना?
नाही, रिटर्न येतच नाही ते आतमध्ये.
तर बघ दोन पद्धतीचे ट्रॅप आहेत आपल्याला आणि ट्रॅपला आपण चारा बांधून घेतोय. आणि चला आपण कशा कशा स्पॉटला आणि कशा पद्धतीने ट्रॅप लावायला लागतात ना तुम्हाला दाखवतो, तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू बनून राहा. तर पहिले आपण हे चारा आहे ना पहिले याला बांधून घेणार आहोत, ट्रॅप रेडी करून घेणार आहोत आणि नंतर आतमध्ये इकडे खाजनामध्ये ना आपल्याला ट्रॅप लावायचे सर्व इकडे. या साईडला ना आपण आता पिंजरे लावायला सुरुवात केलेली आहे.
हे माझा पण
किरण कशा पद्धतीने दाखवायचं दाखव पिंजरे लावताना.
हे बघा, हे आहे ना असं चांगलं एक झाड वगैरे असेल ना चांगल्या ठिकाणी असं ठेवायचं आणि असं बांधून ठेवायचं रस्सी, जेणेकरून तो कुठे म्हणजे आपलं निशाण माहिती पडतो इकडे लावलाय, वाहून जाऊ नये पाण्याच्या जोराने.
हां हां समजलं.
हे आता आपण लावलं इकडे.
आणि मग याच्या आतमधून मग ते खेकडे आतमध्ये शिरतील ना.
हो, शंभर टक्के.
तर मित्रांनो बघितला ते बघा हे ट्रॅप आहेत आणि ह्या ट्रॅपमध्ये ना आतमध्ये चिंबोरी नंतर शिरतील. जे खेकडे असतात ना ती ते वेगळ्या विशिष्ट पद्धतीने ना पहिले नीट ठेवायला लागतात. पाणी जेव्हा ओटलेलं असतं तेव्हा ठेवायला लागतात आणि पाणी पूर्ण भरल्याच्या नंतर आपल्याला ते ओट्या ओटी येईल ना, जेव्हा रिटर्न ओटी येईल तेव्हा नंतर ट्रॅप आपल्याला ओढायचे आहेत ना.
हा, पाणी भरून गेला ना की आपण जायचं आणि ते ओढायचे, मग पिंजरे आत खेकडे आतमध्ये गेलं परत जात नाही, चान्स मिळतं आपल्याला.
हां असं आहे का? चला तर आता सर्व आपण ट्रॅप आहेत ना ते पहिले लावून घेऊया. पहिला ट्रॅप आपण इकडे लावला आहे. चला
दुसरा टॅप तुम्ही घ्या, तिसरा मला द्या. हा ते तर घ्या, हे येस घे, नांगर टाकलं पटापट घे.
हम्म
नांगर टाकला नाही.
इकडे होडी ठेवली आपली आहे आणि पटाव पटाव ट्रॅप लावून घ्यायचे आहेत. या साईडला पण ना आता ट्रॅप लावायला सुरुवात केलेली आहे. आपल्याला किरणदा दाखवतो कशा पद्धतीने ट्रॅप लावायचे आहेत ते. दाखव किरणदा.
बघा, हा आपण पिंजरा बनवलाय, मतलब बघा हे आहे ना सगळं बघितलं आपण कशा पद्धतीने बांधलेलं आहे ते.
हां हां
आणि खाजनावर आहे ना अशा चांगल्या ठिकाणी बघूनच लावायचे, कुठे पण असे पिंजरे टाकायचे नाहीत पाणी भरलेल्या पाण्यातून.
हां
त्याला पद्धतशीर आता पाणी भरायचं बाकी आहे, ते सुरुवात झालेली आहे आता इकडे.
हां
बघा ह्या झाडाच्या आपण इथे बुंदामध्ये ठेवतो इकडे, ही चांगलं छान जागा आहे, इथे खेकडे मोठी मोठी खेकडे भेटायची शक्यता आहे.
हां
आणि हे पद्धतशीर लावायचे, असं नुसते पाण्यावर फेकून द्यायचे ना ते, जेणेकरून ना पिंजऱ्याला पण म्हणजे खराब होणार नाही आणि चांगले खेकडे आतमध्ये घुसाल. असं हा कसंही टाकले ना का त्या म्हणजे कसं आतमध्ये जायचं जागा आहे ना तिथून पद्धतशीर गेले पाहिजे आतमध्ये.
तर या साईडला ना आपण पहिले पिंजरे लावून घेतलेले आहे, नंतर हां असं
आता तुम्ही क्रॉस टाकलात तर मग पाण्यातून समजत नाही आणि तुमची मेहनत फुकट जाणार.
समजलं.
पद्धतशीर आपला
तर आता या साईडला ना आपण इकडे पिंजरे लावले आणि पाणी ओटल्याच्या नंतर परत आता पाणी भरून नंतर ओटेल तेव्हा ओढायला यायचे आहेत ना.
हा तेव्हा ओढायचे, पाणी आता भरेल त्याच्यानंतर पाणी गेलं ना.
हां तर चला ओटल्यानंतर आपण बघायला येऊ किती खेकडे भेटतात आपल्याला.
माझं चालू आहे की नाही?
या साईडला इकडे लावलेले आपण ट्रॅप आहेत, तर सर्व ट्रॅप लावून घेऊया ना पहिले.
हम्म
हे बघा चांगले चांगले आपण स्पॉट बघतोय आहे आणि त्या ठिकाणी आहेत ना आपण हे आपल्याला जे आपण ट्रॅप बनवलेत ना ते लावायचे आहेत आपल्याला. तिकडे किरणदा बघा ट्रॅप लावायसाठी चाललाय आतमध्ये.
अरे किरण भाऊ, ते लावून घे.
हो
या साईडला पण आपण आहे ना इकडे तिसरा पिंजरा लावतोय. या साईडला पिंजरा आपण तिसरा लावून घेतला इकडे. आणि अजून आपले वेगळ्या दुसऱ्या पद्धतीचे पण ट्रॅप आहेत, ते कुठे लावायचे आहेत किरणदा? मग वरती लावायचे आहेत ना ते, ते वरती लावायचे आपल्याला.
ते वरती लावूया आपण तिकडे. हा
आपण तिसरा ट्रॅप पण लावला आपल्याला. आणि चला दुसरा ट्रॅप लावायला जाऊया आपण आता. तर खाजनामध्ये ना भरपूर मेहनत पण आहे या ट्रॅपमध्ये, कारण चिखलामध्ये ओतून आपल्याला ट्रॅप लावायला लागतात आहेत. बरोबर ना किरणदा?
हा चिकन मेहनत भरपूर आहे, पण खेकडे पण चांगले मिळतात.
मेहनत भरपूर आहे, चांगले भेटतात आहे. तर चला बघूया. तिकडे तिसरा ट्रॅप लावला आपण. या साईडला पण ना अजून एक ट्रॅप लावतो आपला. हा चौथा ट्रॅप लावला लावू आपण. हा
हम्म.
हे बघा, आता आपण हाया एक बांधू.
आपण तर व्यवस्थित तिकडे जागा केलेली आहे ह्या कोयत्याने. आणि आता ही ही जी रस्सी आहे ह्या रस्सीने आपण आता बांधतो इकडे बघा, जेणेकरून वाहून जाणार नाही कुठे. हे हे बघा, हे असं बांधून घेतो आपण.
हा चौथा ट्रॅप असेल ना किरणदा?
हम्म, चौथा ट्रॅप आहे आपला.
हा चला पुढे बघूया आपण. आपल्याला हे ट्रॅप लावायचे आहेत, आपलं फक्त एकच ट्रॅप लावला आपण.
किरण भाऊ, माईक दे.
हो
तर आता ना आपण दुसरे ट्रॅप आहेत ना ते लावायला घेतले ते. तर पहिले आपल्याला इकडे चिखल काढायचा आहे आणि चिखलाच्या आतमध्ये आहे ना नंतर हे पिंजरे ठेवायचे आहेत. तर चिखल काढूया पहिले आणि पिंजरे कशा पद्धतीने ठेवता तुम्हाला दाखवतो. पहिले इकडे दादांनी ना चिखल काढायला घेतला आहे. मेहनत तर आहे त्याच्यामध्ये, पण भेटले ना खेकडी तर चांगले भेटतात. बघूया किती खेकडी भेटतात आपल्याला समजेलच. तर आता पहिले आपण चिखल काढून घेतोय. हे बघा किरण दादा ना इथं अशा पद्धतीने ट्रॅप लावतो. हे ट्रॅप आपल्याला अशा लावायचे आहे, थोडासा चिखल काढायचा आहे आणि त्याच्यावरती आहेत ना नंतर जाली वरती उठायला नको, त्यासाठी आपल्याला दगड लावायचे बाजूला आणि एक दगड आतमध्ये टाकायचा ना.
चलो हा इकडे आपण टाका, चला.
त्या साईडला पण एक लाव, म्हणजे त्या साईडून पण निघणार नाही. हा घे मोठा,
हा.
हा असा ठेव, तसं नाही तसं वरती तर असा वरती वरती लावून ठेव हा असा.
बस चलो
हा चला आता दुसऱ्याकडे बघूया आपण. दुसऱ्या इथे पण एवढे अजून लावायचे आहेत.
वर नको ठेवायला.
वर चार आहे दादा.
हे हे किती झालेत आपल्या कोण? आता चार आहेत ना. मग अशी एक तिकडे लावलीस ना तू, अजून दोन जाळं लावलेत आपण.
हा
एक तुम्हाला दाखवली नाही कारण किरण एकटा स्वतः गेले लावायला. आता चार जाळं लावायचे आहेत, चला लावून घेऊया पटापट.
हा गडबड आहे.
या या साईडला आहेत ना किरणदा अजून आहेत ना पिंजरे लावतात आहेत ट्रॅप. मी होडी आणायला गेलो तिकडे, होडी आणून ठेवली आपली ती, कारण आपली होडी त्या साईडला होती तिकडे, ते इकडे आणून ठेवलं. आणि अजून एक ट्रॅप लावलास की किरणदा? तीन होते ना, एक लावलास, एक अजून एक ट्रॅप आहे ना, हा तो तिथं लावलेला आहे.
हा तीन होते. हा एक लावला.
तुम्हाला दिसतोय का नाही माहिती नाही, ऑरेंज कलरचा ट्रॅप तिथे लावला एक.
त्याच्यावरती काही दगड ठेवला साहेब, त्याच्यावरती एक दगड ठेवलेला आहे.
हा
आणि हा ट्रॅप इथं लावतोय, दोन ट्रॅप आले ना फक्त, बघूया दोन ट्रॅप आले आहेत इथं लावून घेऊया आपण. हे बघ, या साईडला ना एक पद्धतशीर खड्डा खोदून ना आपण एक दुसरी पद्धत आपण वापरतोय, पूर्ण आतमध्ये टाकला चिखलाच्या आतमध्ये.
हम्म हा हे चिखल आपण लावून टाकूया.
आणि हा आता ना चिखल साईडून लावायचा आहे का किरणदा,
हे असं म्हणजे तरंगणार नाही तर.
म्हणजे समजला, म्हणजे झाले ना तरायला नको, खाली वरती नको यायला पाण्याच्या ह्याने.
हा इकडे थोडी मेहनत जास्त दिसते ह्या बाजूला, तेव्हा तुम्हाला वाटेल काय.
हां या साईडला चिखल आहे ना बरोबर आतमध्ये टाकून घेतोय किरणदा.
हम्म हे असं हे केलं पद्धतशीर. आमच्याकडे सोपं होतं, लगेच दोन मिनिटामध्ये पिंजरा लावून होतो. इकडे जरा मेहनत जास्त आहे.
पद्धतशीर झाली आहे ना, ही राहिली आहे, ही सक्सेसफुली राहायला लागली ना, हे अशी पद्धतशीर जाली लागायला पाहिजे.
हेच आम हा हे असं असं लागायला असं.
आणि खेकडा याच्या आतमध्ये नंतर आला ना, खेकडा खा आतमध्ये चारा खायला पडतो खालती.
हा मग तो परत वरती येत नाही. ही पद्धत आहे खरी. आणि इकडे जिकडे चिखल नरम आहे तिकडे पद्धतशीर असं हे नॅचरली बिल असल्यासारखं वाटेल त्यांचा जो नॅचरल हा असं असं वाटतं त्यांना.
हा नॅचरली बिल, हा बरोबर.
ठीक आहे, चला तर मंडळी झाला आता शेवटचा.
तर चला इकडं जाळी लावून झाली आपली. आणि शेवटची बघूया आता कुठे लावतोय किरण दादा. चल पाणी भरत चाललंय बघ, पाणी बघ केवढा लांब आलंय, इथपर्यंत पाणी वरती आलंय आहे.
किरण भाऊ थांब एक मिनिट.
आणि आपल्याला पिंजरा लावून घ्यायचे आहेत.
माईक माईक दे, माईक येते माईक.
ते बघ त्या साईडला पण आपली एक जाली आहे ना तिकडे साजिदबाईचे पाय आहे ना, तिथे साईडला एक जाली लावली आपण आहे एक खादनाच्या झाडाजवळ इथे. आणि चला होडीमध्ये जाऊया आपण. आणि जेव्हा पुन्हा एकदा पाणी जेव्हा ओटेल ना, आता पाणी भरायला सुरुवात झाली, ओटल्याच्या नंतर आपण ओढायला येणार आहोत.
नाही चालू कर.
अं, किती येणार आहे ते किरण, तरी पण किती आपण तरी पण ओटी लाग ओटी पूर्ण गेल्याच्या नंतर पाणी खालती
थांब किरण भाऊ.
हा पाणी वरती आला ना पूर्ण भरला आणि पूर्ण पूर्ण ह्या स्टेजला येईल ना तेव्हा आपण येणार.
गेल्यानंतर ना, हा हा
मग पाणी जेवढे हा हा
म्हणजे आता जेवढं पाणी आहे त्या स्टेजला आल्यावर पाणी ओढायला यायचे, म्हणजे जेवढं पाणी आहे ना तेवढं पाणी परत नंतर येईल ना ओटीच्या नंतर, तेव्हा ओढायला यायचे. तर मित्रांनो व्हिडिओमध्ये ना कंटिन्यू मला खूप मजा येणार आहे. चला आता होडीमध्ये आपण जातोय, जरासे बिस्किट वगैरे खायचे, बिस्किट वगैरे आणलेले आहेत. तर चला बघूया आणि थोड्या वेळानंतर आल्यानंतर दाखवतो तुम्हाला किती खेकडे भेटतात आपल्याला. तर मित्रांनो फायनली आहे ना आपण होडीने आहे ना इकडे बघा त्या साईडला आपण ट्रॅप लावलेले आहे, ते ट्रॅप पालवायला आलोय, म्हणजे ओढायला आलोय.
फायनली आपण आहे ना, फायनली आपण
बघूया आता किती आपल्याला खेकडे भेटतात. तो पहिला आपला ट्रॅप आहे ना तो आपण ओढणार आहोत.
जाग्यावर आहे ना
बघूया.
हे जाले लावलेले होते. त्या पहिला झाला आपण हे बघा,
बघूया पहिल्या ट्रॅपमध्ये काय आहे तो. तर बघूया मित्रांनो आता पहिला ट्रॅप आहे ना आपण ओढतोय आहे.
आपण पहिला म्हणतो, अरे एक नंबर रे दादा, आपली शॉप.
अरे एक नंबर दाखव रे, खतरनाक, आई शपथ, तीन तीन मोठी खेकडी खतरनाक रे, एक नंबर काम पच्चीस,
अरे मोप मोप जबरदस्त आलेले रे. अरे काय मजा किरण भाऊ, एक नंबर रे,
एक नंबर. आई शपथ साईज बघा मित्रांनो, खरोखर जबरदस्त साईज.
एक नंबर रे किरण भाऊ, जबरदस्त यार.
तीन तीन खेकडे ते पण मोठ्या साईजची रे, दाखव ना, सक्सेसफुल आयडिया एकदम.
हे बघा ही न्यू आपली नवीन होती
सॉलिड साईज आहे रे किरणदा.
हा मग
ही बघा जबरदस्त.
किरण तुला वाटलं का भेटेल म्हणून?
नाही मला वाटलं काय भाऊ,
किरण भाऊ एक नंबर भाऊ.
कसं वाटलं तुला, काय वाटलं खरं सांग.
नाही मला वाटलं आता काय माहिती, बघूया आता.
हा आणि सॉलिड साईज भेटले रे खेकड्यांचे बघा, तीन तीन तिन्ही पण सनसेट पीस आहेत ना.
प- समा पण थोडासा हेच आहे ना, सणसणीत आहे. हा एक नंबर, एक नंबर.
जबरदस्त पीस भेटले मित्रांनो, खरोखर आहे बघा, जबरदस्त ट्रॅप भेटली आहे.
एक मिनिट थांब, यश तुझा पुरा करून घे, यश तुझा पुरा करून
हा
आणि दुसरा गाडा आहे तो पण कुठं लावला, पुढे लावला ना आपण.
घे.
हा पुढे आपण जाऊया आता.
आणि चिंबोरी बघा, आणि चिंबोरी कशी काढायची किरण का अशीच ठेवायची नंतर काढायची
एक मिनिट थांब, एक मिनिट थांब किरण भाऊ.
नाही असं ठेवूया, नंतर काढू एकत्र.
आपण? नंतर काढायची. तर मित्रांनो पहिला गाडा ओढला आणि जबरदस्त खेकडी भेटली आहे आपल्याला, जबरदस्त खेकडी भेटली आहेत. आणि बघूया आपण आता पुढे जायचं आपल्याला, पुढे पण दुसरा गाडा आहे, दुसऱ्या गाड्या पण बघूया आपण काय भेटत. आणि पहिले आला ना एक नंबर, तीन खेकडी भेटली ते पण मोठ्या मोठ्या साईजचे, सगळे सुपर पीस आहेत ना तिन्ही पण, तिन्ही पण सुपर पीस.
हा एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
दाखवतो एकदा तुम्हाला बघा परत, साईज बघा, साईज मित्रांनो बघा, मोठे मोठे धांडे धांडे
थांब थांब
हम्म.
खतरनाक. चला त्या साईडला तर दुसरा आहे, होडीनी
थांब थांब.
थांब थांब थांब, हा थांब जरा, थांब जरा.
पहिले ओढायचे आहेत ना, होडीनी होडीनी ओढायचे आहेत. बघूया आपण दुसऱ्या इकडे जाऊन आता.
ओके ओके
आता आहे ना बघा आपण आहे ना दुसऱ्या पिंजऱ्याच्या जवळ आलोय आहे. या साईडला किरण दादा आता बघा ओढेल पिंजरा, आणि बघूया या पिंजऱ्यामध्ये आपल्याला किती खेकडी भेटतायत. तर
ए थांब थांब किरण भाऊ.
अरे एक नंबर, ही बघा मित्रांनो खतरनाक.
चार आहे, चार आहे, चार आले, चार आले.
किती, एक दोन तीन आणि चार. एक पडला खेकडा तो बघ, एक पडला आतमध्ये, नशीब.
नशीब.
चार खेकडी भेटली आहेत आणि खतरनाक साईज आहे रे याची, दाखव बघा तीन आहेत ना, तीन बारकी भेटली आणि एक बघा खतरनाक मोठा साईज आहे. हा आमट्या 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 हा आमट्या हा एका नांगेवाला मोठा किंग पीस असतो ना, किंग पीस तो आहे बघा.
हा हा
एक नंबर जबरदस्त भेटले रे किरणदा, सक्सेसफुल आयडिया होत रे किरणदा. ते दुसऱ्या ट्रॅप मध्ये पण आपल्याला वाटतंय का भेटतील म्हणून?
हम्म, एक नंबर, एक भेटणार मग त्या ते आहेत ना ते आपले वाले.
हा त्याच्या त्याच्यामध्ये काय वाटतं भेटेल वाटतं ना तुला?
हा त्याच्यावर भेटेल. हा
तर आता बघा दुसऱ्या ह्याच्यामध्ये पण ना आपल्याला खतरनाक भेटले आहेत.
मी काय बोलतो बाबा, मी काय बोलतो, चार पीस भेटले ते मस्तपैकी, ते थोडंसं बांधून घ्या, ते परत खाली पडतील ते बाकीचे पण.
किती चार पीस भेटलेत ना? हा खाली पडतील का?
हा खाली थोडंसं बांधून घ्या.
तर हे बघा इकडे व्यवस्थितरित्या बांधायला लागतोय, नाहीतर ते खालती पडतील खेकडी. आणि हे बघा या साईडला इकडे तुम्हाला दिसत असेल आपल्याला तीन तीन या साईडला आहेत आणि एक खेकडा खालती पडला आहे तिकडे तो बघा. एकूण चार खेकडी याच्यामध्ये भेटलीत. आणि मित्रांनो ही आयडिया आहे ना सक्सेसफुल आयडिया आहे, म्हणजे ही ट्रॅपची आयडिया आहे ना ती सक्सेसफुल ठरली. आणि जी आपण जाल्या जाली बनलेत ना जाली, ती जाली आपण नंतर ओढणार आहोत. जाल्याचे ट्रॅप बनवले ते बरोबर ना, तर ते
हो हो
अरे आपण बाहेर आला बघा.
जाल्याचे ट्रॅप आपण नंतर बघणार आहोत. तर बघूया आता अजून आपला तिसरा गाडा तिकडे आतमध्ये लावलेला आहे, तो पण आतमधला गाडा पण आपल्याला ओढायला आहे बरोबर ना.
हा
आपण पाच गाड्या आणलेत असले, हे असले आहेत ना मोठे, ते पाच गाड्या आहेत आपले, दोन ओढून झालेत आहेत.
हो हो हो
आणि जबरदस्त म्हणजे पहिल्याला तीन आणि आताच्याला आताच्याला चार पीस भेटलेले आहेत. तर बघूया आतमध्ये जाऊन आपण किती भेटतात अजून आपल्या खेकडे.
ठीक आहे.
चला जायचं ना किरणदा, चल ओढ पुढे जरा, ओढ जरा पुढे, चला जाऊया पुढे आपण बघायला.
हो चला चला. ओके ओके.
तर आता मित्रांनो ना आपण तिसरा ट्रॅप ओढायसाठी आलो आहे आणि स्ट्रगल बघा किती आहे, पूर्ण खाजनातून आहे ना होडी आहे ना ते आपलं ओढत न्यायला लागते आहे.
ये माझा पण घ्या रे, माझा पण घ्या.
मला वाटतं थोड्या वेळाने ना आता आपण थोड्या वेळाने आपल्याला ना उतरायला लागेल पाण्यामध्ये ना किरणदा, पाणी सुकायला लागलंय पूर्ण.
हो
आणि या साईडला एक ट्रॅप आहे, थांब पहिले होडी नीट फिरून घे, पहिले होडी नीट फिरवून घे आणि नंतर बघू.
फिरव पूर्ण, बाहेर घे, बाहेर घे, घे बाहेर घे, ओढ जरा पुढे पुढे ओढ. या साईडला इथे ट्रॅप आहे आपला. पहिले होडी नीट वाटून घेऊया. घे किरणदा,
चला बघूया तिसरा ट्रॅप.
बघूया किती आहेत ते. आहे किती आहे?
हाय हाय हाय, एक सनसेट मोठा आहे एकदम
एक आहे ना? अरे वा, मोठा आहे, सनसनीत. हा बघा, तिसऱ्या पिंजऱ्यात पण एकदम सनसनीत पीस आहे, मोठ्या साईजचा.
मोठा साईजचा पीस आहे.
दाखव, जबरदस्त.
हा
हा बघा, अजून एक सनसनीत मोठा पीस. या बघा, कुर्ली आहे, कुर्ली मोठी, जबरदस्त साईज आहे रे, मजा वाटते आहे. साईज भाई, तुला कसं वाटतं साईज भाई?
अरे एकदम एक नंबर रे भाऊ, शपथ. हिने एवढी एन्जॉय करतोय ना आपण तिघा जणांनी, मी पण. आता बघ ना, तिसरा उचलला, ती पण जम्बो साईज एक भेटलाय, पण आमट्या आमट्या.
हा आमट्या. किरण, तुला कसं वाटतंय
हे मस्त मस्त वाटलं. आणि होडीतून होडीतून मजा येते मला बरोबर.
होडीतून? पण मला वाटतं थोड्या वेळाने आपल्याला पाण्यात उतरायला लागेल असं वाटतंय काय?
हा आता उतरावं लागेल आपल्याला.
ते पिंजरा उचलायला आपल्याला पाण्यात उचलायला लागेल ना?
हा शंभर टक्के, कारण ते ते पिंजऱ्यात ना आपले दुसरेवाले ते पिंजरे आपले पाणी गेल्याशिवाय आपल्याला दिसणार नाहीत कुठे आपण लावलेत ते, समजलं.
अबे आज हा दिसणार नाही.
आणि आता कसं होतंय तोपर्यंत आपण तिकडच्या ना ते आपण जाऊया, शक्य झालं तर बाहेरून जाऊया आपण.
ओके,
ठीक आहे.
चालेल चालेल. मित्रांनो, आता आहे ना आपण होडीमधून पाण्यात उतरलोय, कारण पाणी आहे ना भरपूर आता ओटत चाललंय आहे. आणि आपण आहेत ना ते बघ, तिकडे आपला एक पिंजरा लावलेला आहे, जाली टाईप पिंजरा असतो ना, तो लावलेला आहे. तो आपण आता ओढायला घेतोय. तर बघूया त्याला काय भेटतोय का आपल्याला खेकडा. इकडे लावलेला आहे पिंजरा. तर मित्रांनो, आपण इकडे ना खाजनामध्ये आलोय आहे आणि इकडे किरण दादा आलेला आहे. बघूया, किरण दादा म्हणतो आलाय म्हणून खेकडा. किरण दादा आहे काय?
दिसतोय का काहीतरी एक एखाद
छोटा आहे ना बोलतोस? दाखव बघ,
आलाय आला एक आहे एक आहे एक आहे छोटासा आहे, छोटा आहे छोटा आहे.
दाखव. छोटा आहे का बाय मोठा आहे? हा बघा, चिखलामध्ये बसलाय. दाखव जरा तिकडे, जरा धू चिखलामधून धू,
एक मिनिट.
धू जरा. बघा, आलाय खेकडा आलाय. छोट्या साईजचा आहे का पण?
हा छोटा साईजचा आहे.
असं बघूया. पहिल्याच ह्याच्यामध्ये ना, पहिल्याच गाड्यामध्ये आहे ना आपल्या ह्या जालीमध्ये पहिलाच खेकडा आला, पण छोटा आहे तो पण. किरणदाने सोडून दाखवतो आपल्याला. बघा इकडे खेकडा बसला बघा चिखलामध्ये. हो बघा, हा बघा इथे आहे ना, दाखव इथे मार, इथे जवळ घे, जवळ घे आणि पाणी मार.
हम्म
हम्म, हा बघा खेकडा बसला आहे. दाखव त्याला, हॅलो हॅलो जरा हॅलो, काठी बिटी घे काहीतरी, घे, घे, घे. हा बघा छोट्या साईजचा खेकडा आहे, पाहिला आहे खेकडा. दाखव उठव. हा बघा चिंबोरा, एक खेकडा भेटला इथे आहे. चला आता दुसरा ट्रॅप ओढायला जाऊया ना किरणदा.
हम्म
पहिल्या ट्रॅपमध्ये पहिला खेकडा भेटला आहे, दुसऱ्या ट्रॅपमध्ये बघूया आपल्याला किती खेकडे भेटत आहेत. चला दुसरा ट्रॅप ओढायसाठी आलोय आहे आणि बघूया दुसरा ट्रॅप इकडे लावलेला आहे.
ह्याच्यामध्ये आहे बघा, हे असं लावतो आम्ही, लावलंय, बघूया आता उचलून.
ह्याच्यामध्ये पहिल्या ह्याच्यामध्ये आहे ना, हा एक आहे त्याच्यामध्ये बघा, आहे का चिखल धू
हो ह्याच्यामध्ये एक आहे, हा बघा एक आहे इकडे. थांब, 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 बघू थांब,
आहे का नाही?
चिक्कल आहे, बघूया धुवून जरा.
चिखल धू जरा, धू त्याच्यामध्ये, धू ना त्याच्यामध्ये, धू ना. कुठेशी आहे बघ, असं धुवून बघ ना आपल्याला समजा.
हा बघा, हाय हाय हाय.
अरे हा हा हाय हाय हाय, अरे वा, हा दुसरा एका नांगेवाला आहे रे पण किरणदा.
हम्म.
हा बघा दुसरा खेकडा झाले ओपन करी बघा, दुसरा चिंबोर आहे, एकच आलाय वाटतं. तो बघा पलतोय रे, बरा भेटला. चल तर दोन ह्याच्यामध्ये दोन भेटले. धू धू त्याच्यामध्ये धू, हा धू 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 साप दाखव. हा बघा दुसरा खेकडा, मस्त आहे, आपण मोठी साईज आहे पण ही पण भारी साईज.
सणसणीत एकदम मस्त, एक नंबर भारी.
दोन्ही पण आयडिया आपले सक्सेसफुल ठरले किरणदा. पण दोन्ही ह्याच्यामध्ये दोन खेकडी भेटली, तर अजून बघूया पुढे किती भेटत आहेत आपल्याला.
हा
चला आता आहे ना आपण तिसरा ट्रॅप उचलायला चाललोय आहे आणि तिकडनं साजिदभाई पण येतात आहेत. तिसऱ्या ट्रॅपमध्ये बघूया. किरणदा बघ, उचल, चिखल काढ. किती आहेत दाखव.
हे दोन आहेत, दोन आहेत. हे बघ सणसणीत आहेत एकदम.
अरे मग इथे बाहेरच्या बाहेर मस्त होती पीस, दाखव.
मग हे बघ, हे बघ
अरे वा, सॉलिड दोन पीस आहेत रे बघा.
मस्त आहेत.
ह्या साईडला लावले असते बरं झालं असतं, बाहेरच्या बाहेर मस्त सनसनीत दोन पीस आलेत बघा, जबरदस्त दोन पीस आहेत रे.
हम्म. हा एक नंबर, एक नंबर.
मग बाहेर लावले असते किरण बरं झाले असते.
हा आपण ते घाई झाली ना, सगळे पिंजरे एकत्र लावायला कसे लावणार ना आपण, थोडं उशिराने आलो ना त्याच्यामुळे हे झाला विषय.
हा इकडे दोन भेटले रे. हा
तर आपण लवकर आलो असतो ना, पद्धतशीर पद्धतशीर लावायला जमलं असतं, पद्धतशीर.
पाणी असताना आलो असतं तर भेटलं असतं का मग? मग बरेच भेटले असते मला वाटतं अजून.
हो हो एक नंबर.
तर तिसऱ्या ह्याच्यात पण भेटले आपण, आता बघूया तर चौथ्या ह्याच्यामध्ये आपल्याला काय भेटतोय तो अजून.
पाणी केलं ना माझा,
तर आता होडी जवळ आलोय आणि आपण इकडे पण एक पिंजरा आहे. किरण उचल बघ
तर बघूया आपण उन्हातला काय आहे का काय.
पाणी गेलंय रे. अरे काय नाही रे, अरे तुटलं यार, हा तुटली रे, रस्सी तुटली यार.
कसा काय.
शेट हे बघ, तो एक थोडीशी होती ना रस्सी लांब, तुला बोललो लांब पाहिजे रस्सी यार.
हा असं त्यामुळे तू गेला काय?
शेट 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 सुटला यार.
काय नाही ठीक आहे चल, आपल्याला मस्त भेटले चा.
ही रस्सी बघ, रस्सी आहे ना ही लांब पाहिजे होती यार. शेट त्याच्यामुळे बघ ना, नक्या नक्या दिसत लावल्या, म्हणजे तो येऊन खाऊन गेला पूर्ण.
असं असं काय नाही ठीक ना, आपल्याला भेटलंच अजून.
हे बघ खाल्लेलं दिसते, तोडलेलं बघ, हे बघ, हे बघ चांगला मोठा पीस गेला असेल यार.
दाखव
शेट हे बघ, हे बघ, हे बघ खाल्ले, तोडलेलं आहे, घास तोडलेला आहे.
दाखव ना इकडे. हम्म खाल्लेत रे त्याला घासाला. दाखव इकडे, दाखव नीट, वरती दाखव, वरती दाखव घास. हा बघा खेकड्याने त्याने नांगे चावलेत रे त्याने, फेल गेला आपला.
हे बघ फेल गेला. हा सावरी चला काय सगळे.
चांगला लावला असताना भेटला असता मला वाटतं.
हा हा सुटला इकडे बघा मंडळी ना, इकडे सुटली रस्सी आमची, त्याच्यामुळे पिंजरा उघडा राहिला.
चला अजून एक आपला बघू आहे तो बघूया. चला अजून एक.
चल पाणी गेलं, भरपूर वेळ झाला पाणी गेला.
पाणी ओटत चाललंय रे जाम.
हम्म
बघ या इकडे खेकडा आहे का याच्यामध्ये पण
पाणी तर गेलाय, बघूया असला तर आपलं नशीब.
भेटायला पाहिजे रे, मजा येईल.
अरे आलाय सणसणीत एकदम. हा बघ कसला पीस आहे, भारी पीस आहे, एक नंबर, एक नंबर.
अरे एक नंबर आहे, आपण जबरदस्त आहे. हे सर्वात मोठं आहे मला वाटतं याच्यामध्ये ना, सनसनीत आहे बघा ट्रॅप मधला, जबरदस्त आहे.
हा हा एकच आला पण सणसणीत आला एकदम, भारी पीस एक नंबर.
पण ही पण सक्सेसफुल आयडिया रे.
हा एक नंबर आयडिया सक्सेसफुल आहे मंडळी.
हा
आम्ही थोडंसं उशीर आलो सकाळी, तरी पण आम्हाला आशा नव्हती मिळतील असे खेकडे, पण भारी खेकडा मिळालाय सणसणीत.
हा, मग आपल्याला पाचव्या गाड्यामध्ये पण मस्त खेकडा भेटलाय ना, जबरदस्त भेटलाय.
हा एक नंबर, एक नंबर.
फक्त आपला एक गाडा फक्त फुकट गेलाय, आता फक्त लास्टचा शेवटचा गाडा राहिलाय ना.
एक हा होय एक हा हा ठीक आहे.
चल बघा आता बघूया त्या पाचव्या ह्याच्यामध्ये पण भेटला आपल्याला. आणि बघूया आता पुढच्या ह्याच्यामध्ये आपल्याला बघायचं आपल्याला जाऊन जाऊन, कारण आपलं पुढे आहे ना तिथे पण ठेवलं आहे त्या झाडाच्या पाठीमागे. तर बघूया तिकडे पण आपल्याला भेटतोय का खेकडा.
चला.
तर मित्रांनो बघा किरण दादांना इकडे अजून एक पिंजरा होता, तो आपला राहिला शिर त्याने ओढून आणलाय. किरण दादा आहे का त्याच्यामध्ये एक?
नाही ना, त्याच्यामध्ये तो पण तसाच एकदम हे राहिलाय.
मग दोन फेल गेले का आपले?
दोन फेन गेले आपले.
दोन फेल गेले, चार याच्यामध्ये भेटले ना, चार याच्यामध्ये खेकडे भेटले, दोन फेल गेलेत.
हो
आणि होडी आहे ना आपण बाहेर आणली इकडे बघा. तर आपले आता दोन ट्रॅप आहेत ना ते ओढायचे राहिले त्या शेवटचे ना,
हो,
एकच एक राहिलाय.
नाही दोन राहिले ते आपले, ते दोन ट्रॅप आहेत ना मोठेवाले, ते आता ओढून घेणार आहोत आणि आपण घरी जाणार आहोत.
हा हा ते तिकडचे ना.
तरी पण नाही नाही करून आपल्याला आत्तापर्यंत आहे ना ते पहिले तीन, नंतर चार आणि एक आठ, आठ आणि आठ आणि ते पाच, नाही नाही करून आपल्याला आहेत ना तेरा खेकडी भेटलीच आहेत.
एक किलो थांब थांब.
तर आता दोन ट्रॅप ओढायचे आहेत, बघूया आपण अजून किती खेकडी भेटतात आहेत. चला
झालं काय?
या साईडला आपण पिंजरे आहेत ना, दोन पिंजरे राहिले आपल्या, इकडे एक पिंजरा आहे, तिकडे एक पिंजरा आहे.
हे टाकून देऊ ना.
आणि आपण अरे पिंजरा किरण वरती आला रे, पाणी ओटलं मला काय, बघ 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 आहे काय बघ, उतर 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 उतर
शर्ट शर्ट थांबव थांबव जरा, आता काय.
आता आपले बघा दोन पिंजरे बाकी आहेत, खया आहे.
उतर तू. अरे बापरे, हा बघ किरण वरती आला रे, खेकडी गेले असतील मला वाटते.
आता बघू
ए
बघ ना बघ पहिले काय काय, जा तू जा बघ काय आहे काय.
येण्यातला काय आहे काय, कारण की पिंजरे पुरे वरती आलेले आहेत, पाणी ओतून गेलेलं आहे. आपण जे पहिले घेतलं होतं ते पिंजरे फुल पाणी होतं.
पिंजरा येणार, पाणी भरायच्या अगोदरच यायला पाहिजे होतं ना, जरासं थोडा पाहिजे होता ना पाणी.
हे बघा
ओटल्याच्या नंतर आलो, बघूया तरी पण काय काय.
हाय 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 जबरदस्त.
हाय अरे हाय, जबरदस्त रे, आला बघा
हाय हाय आलाय आलाय.
एक नाही एक आलाय.
जबरदस्त, अजून एक आलाय बघा.
बघा एक मिळला आता.
गॅरंटी नव्हती रे किरणदा, पण छोटी साईज आहे कारण वरती होता पिंजरा तो.
नाही नाही नाही.
एकदा बघ, हाय चांगला पीस आहे.
मस्त पीस आहे बोललो ना, बघ आलाय जबरदस्त.
या बघा
साजिद भाई कडक एकदम खतरनाक.
किरण भाऊ, एक नंबर, एक नंबर.
हे बघा ह्याच्यामध्ये पण भेटलाय आहे, हे बघा ह्या ट्रॅप मध्ये पण आहेत, आणि
मोबाईल
ही जी नवीन आयडिया होती ना आपल्या किरण भाऊची होती, ही किरण भाऊने आपल्याला घेऊन आले सांगती.
बघा ह्या ह्या ट्रॅप मध्ये पण आहेत. हे बघा खेकडी कुठे गेला बघा, ह्या ट्रॅप मध्ये पण आहेत. आणि ह्या हे बघा पिंजरे आपण खोलायला घेतलेत आहेत, सर्व अडचण झाली आहे.
ही नवीन किरण भाऊ
तर तुम्हाला दाखवलेत किती खेकडे आहेत, तर तिथे पण बघूया. तिथे वरती एक आपला
काय पण आहे
माझा मोबाईल.
खेकडा आहे. हे बघा या साईडला एक ट्रॅप आहे,
भिजला
ए
त्या ट्रॅपमध्ये बघूया आपल्याला पुढे आहे काय खेकडा.
ए चला तर बाबा.
चल तर शेवटचा आहे ना, शेवटचा ट्रॅप राहिला आहे.
ते आहे ना, मला असं वाटते काय किनात किरण भाऊ ना पाणी नाही
आणि तेव्हा किरण तिकडे ओढायला चालला आहे, कारण पाणी आहे ना पटापटा उठला. कारण आपल्याला बघा कसं आहे माहिती आहे, पाणी जर पूर्ण खालती गेला ना ते चान्सेस कमी असतात भेटायचं. ते तिकडे आपला पिंजरा लावलेला आहे, किरण दादा उचलेल बघा.
काय नाही हा, काय नाही, बऱ्याच्या वर आहे ना, त्यामुळे काय भेटला नाही.
खोंबाऱ्याच्या वरती आहे काय? अरे यार शिट. तर मित्रांनो तो आहे ना पिंजरा खोंबाऱ्याच्या वरतीच राहिला, त्यामुळे काय भेटला नाही ना किरणदा.
नाही तर शंभर टक्के काय भेटला असता.
तर काय नाही, जबरदस्त भेटले खेकडे आपल्याला, काय हरकत नाही, मस्त भेटले खेकडे भेटले आहेत.
खाजनात नाही ना, मोप जबरदस्त आपल्याला खेकडे भेटलेले आहेत, मोप जबरदस्त.
हे बघा ह्या पिंजऱ्यामध्ये तीन खेकडे भेटले आहेत खालच्या. हे बघा याच्यामध्ये एक आहे.
ह्याच्यामध्ये एक खेकडा भेटला आपल्याला. हे बघा, त्यामध्ये पण एक आहे आणि याच्यामध्ये चार आहेत, याच्यामध्ये चार आहेत. तर जबरदस्त खेकडे भेटलेत आपल्याला आहेत. आणि या ट्रॅपमध्ये ना एकूण हे बघा इथे पण दोन खेकडे आहेत. हे बघा, हे मग असे दोन खेकडे आले ना ते आपल्या ट्रॅपमध्ये, एका ट्रॅपमध्ये, या ट्रॅपमध्ये एक खेकडा आहे आणि अजून दोन ट्रॅपमध्ये ना एक एक खेकडे आहे. तुम्हाला दाखवतो कुठे गेली ते. हे बघा इकडे पण ह्याच्यामध्ये पण एक खेकडा आहे, हा बघा. तर मस्त आहे की मित्रांनो भेटले खेकडे आहेत आपल्याला आणि जबरदस्त व्हिडिओ झाली. प्रयत्न केल्याशिवाय ना यश मिळत नाही आपल्या प्रत्यक्षात समजलं. तर मित्रांनो बघितलं, नवीन दोन टेक्निक वापरले आपण आणि जबरदस्त खेकडी भेटली आहेत. तर मित्रांनो कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि मित्रांनो एक फॉलो करायला फक्त विसरू नका. एक सबस्क्रायबर आहे ना तुमचा आम्हाला मोटिवेशन देऊन जातो नेक्स्ट व्हिडिओ बनवण्यासाठी. तर नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्यापर्यंत अशाच भन्नाट व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहील.
किरण भाऊ थांब,
तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय मित्रांनो.
किरण भाऊ थांब.